सोमवारपासून Amravati शहरात 7 दिवस लॉकडाऊन लागणार. मग तर मद्यपींवर अन्यायच असेल म्हणून अनेक दारू व्यावसायिक बिनव्यावसायिकांनी सुंदर शक्कल लढवली. ती म्हणजे देशी विदेशी दुकानातून लाखोची दारूच्या पेट्या विकत घेऊन त्या दुपटीने विकायचा. मात्र याचीच गुप्त माहिती पोलीस आयुक्त विशेष टीम गुन्हे शाखेला होती. म्हणून आधीच अनेक वाईन शॉप समोर सापळा रचून लाखोच्या दारूसह चारचाकी दुचाकी वाहने सुद्धा सोमवारी जप्त करण्यात आली आहे. राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत शहर पोलीस डीबी स्क्वॉड राजापेठ टीमने नवाथे चौक, रुक्मिणी नगर, स्वस्तिक नगर, गांधीनगर, विवेकानंद कॉलनी, सातुर्णा या ठिकाणी छापा मारण्यात आला. या ठिकाणी 11 आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्या जवळील एक चारचाकी, 3 दुचाकीसह किंमत 2 लाख, देशी विदेशी दारू किंमत 3,50,000 असा 5,50,000चा माल जप्त करण्यात आला आहे. यासोबतच फ्रेजरपुरा पोलिसांनी सुद्धा सोमवारी रात्री छापा टाकून गावठी दारू, विदेशी दारू असा 1.5 लाखांचा माल जप्त करण्यात आला आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.